जिंदाबाद. आज आपण तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे पोलीस या विषयाबद्दल थोडी माहिती घेऊ. पोलीस या विषयाची सुरुवात आपण करताना आपल्या लक्षात येतं की पोलीस ही यंत्रणा आता आपण सातत्यानं वर्तमानपत्रामध्ये वाचतो, आपण अनुभव घेतो की पोलीस हे लोकांच्या विरोधामध्ये आहे, मारहाणी करतात, खोटे गुन्हे दाखल करतात, लोकांना त्याची भीती वाटते. म्हणजे लहान मुलांना झोपवण्याकरता आई पोलिसांचा दम देते किंवा आपल्याला इतर कोणाला दम द्यायचा असेल तर पोलिसांचा दम आपण देतो. याचा अर्थ पोलीस हा आपला विरोधक आहे, पोलीस हा आपला शत्रू आहे, अशी आज प्रतिमा पोलिसांची निर्माण झाली. याचा विचार जर आपण केला की असं काय बरं आहे, तर आपल्या लक्षात असं येतं की पोलीस हे आपल्या भारतामध्ये स्वतंत्र भारतात निर्माण केले का आपण? तर इतिहास पाहिला तर आपल्या असं लक्षात येत नाही की हे पोलीस दल आपण निर्माण केलेलं नाही. आपला देश ज्या वेळेला खंडप्राय देश तुकड्या तुकड्यामध्ये विभागलेला होता, छोटे छोटे राजे महाराजे जमीनदार या देशामध्ये निरनिराळ्या ठिकाणी संस्थानं बनवून, जमीनदाऱ्या बनवून अशा पद्धतीनं राज्य करत होते. एक छत्री अंमल नव्हता, एक राज्य नव्हतं, एक राष्ट्र नव्हतं. त्यावेळेला अगदी सुरुवातीला आपण पाहिलं तर मग चाणक्याने परकीय आक्रमण हटवण्याकरता आपला देश एकत्र केला होता, त्या देशाचा एक भाग एकत्र केला होता. पण त्याशिवाय जर आपण पाहिलं तर हा देश विभागलेलाच होता आणि अशा अवस्थेमध्ये कुणीही यावं आणि आक्रमण करावं अशी आपल्या देशाची परिस्थिती होती. त्याप्रमाणे निरनिराळी आक्रमणं झाली. सर्वात मोठं आक्रमण आपल्याकडे मुघलांचं झालं आणि त्यांनी मग आपल्या देशावरती बराच काळ राज्य केलं. त्यानंतर व्यापाराच्या निमित्ताने ब्रिटिश लोक, इंग्लिश लोक, इंग्रज लोक हे आपल्या देशामध्ये जहाजामार्गे उतरले आणि त्यांनी व्यापार सुरू केला. सुरुवातीला ते छोटे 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 व्यापारी होते. जगभरामध्ये त्यांनी तसंच केलं. साम्राज्य जे उभं केलं ते व्यापाराच्या निमित्तानेच केलं. आणि मग हा व्यापार करता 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 त्यांनी एक कंपनी काढली. सगळ्या ब्रिटिश व्यापाऱ्यांनी मिळून एक कंपनी काढली आणि त्या कंपनीला नाव दिलं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी. आणि मग ही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी यांनी त्यांचा व्यापाराचं साम्राज्य वाढवण्याकरता, लक्षात घेऊ आपण, व्यापाराचं साम्राज्य वाढवण्याकरता म्हणून ती कंपनी सुरू केली. आणि मग त्या कंपनीने हळूहळू आपल्या देशावर अंमल करायला सुरुवात केली. म्हणून देशाचं देश कसा चालावा, देशातल्या लोकांनी कसं करावं या पद्धतीने त्यांनी अंमल सुरू केल्यानंतर मग ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडून ज्या वेळेला इंग्लंडच्या राणीने या देशावरती साम्राज्य प्रस्थापित करायचं ठरवलं तेव्हा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी बरखास्त झाली आणि राणीचं राज्य 1860ला हे आपल्याकडे सुरू झालं. हे आपण लक्षात घेऊ. म्हणजे इंग्रजांनी कित्येक काळ आपल्याला लुटलं व्यापाऱ्यांच्या निमित्ताने आणि नंतर इंग्रजांचं राज्य प्रस्थापित झालं आणि त्यावेळेला सुरुवातीलाच पहिलं काही त्यांनी केलं असेल तर पोलिसांचा कायदा निर्माण केला. कशासाठी निर्माण केला पोलिसांचा कायदा? तर या देशामध्ये व्यापार करताना या देशातल्या लोकांचा विरोध त्यांना व्हायचा हे लक्षात आलं. आणि विशेषतः इंग्लंडच्या राणीला साता समुद्रापलीकडून जर आपल्या देशावर राज्य करायचं असेल तर तिला या देशातले लोक हे शांत राहिले पाहिजेत, साम्राज्याच्या विरोधी त्यांनी आवाज उठवता कामा नये, साम्राज्याच्या विरोधी त्यांनी बंड करता कामा नये, या दृष्टीने त्यांना प्रयत्न करायचे होते. आणि ते प्रयत्न करण्याकरता म्हणून त्यांनी या ठिकाणी अगदी सुरुवातीला काय व्यवस्था असावी या संदर्भामध्ये एक आयोग नेमला आणि त्याला नाव होतं, कारण इंग्लंडमध्ये जरी राणी होती तरी 500 वर्षाचा इतिहास जुना लोकशाहीचा इतिहास आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सरकार होतं, लोकांचं सरकार होतं. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी लोकांच्या सरकारने मिळून असा निर्णय घेतला, इंग्रजांच्या सरकारने असा निर्णय घेतला की या देशामध्ये पोलीस यंत्रणा कशी असावी या संदर्भामध्ये तपशीलवार अहवाल तयार केला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी तो पोलीस आयोग नेमला. आणि तो पोलीस आयोग नेमल्यानंतर त्या पोलीस आयोगाचं महत्वाचं सूत्र असं होतं की कशाकरता पोलीस दल निर्माण करावं, तर लोकांचा असंतोष, लोकांचा क्षोभ हा शमवण्याकरता. लोकांचा असंतोष सत्तेच्या विरोधामध्ये, साम्राज्याच्या विरोधामध्ये लोक जेव्हा बंड करतील, उठाव करतील, त्यावेळेला ते मोडून काढायचं काम हे त्यांना राजकीय दृष्ट्या उपयुक्त साधन, police is a powerful political weapon असं त्यांच्या लक्षात आलं. आणि एक राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं सामर्थ्यशाली साधन म्हणजे पोलीस यंत्रणा आहे हे लक्षात आल्यानंतर 1861ला पहिल्यांदा पोलीस कायदा या देशामध्ये, भारत देशामध्ये निर्माण केला. आणि तो निर्माण केला तो इंग्रजांनी निर्माण केला. आणि मग इंग्रजांनी निर्माण केलेल्या कायद्यामध्ये काय होतं काय नाही हे आपण पुढच्या वेळेला पाहू. परंतु आपण हे लक्षात घेऊ की पोलीस ही यंत्रणा आपल्या देशाने, स्वतंत्र देशाने, स्वतंत्र देशातल्या स्वतंत्र नागरिकांसाठी तयार केलेली यंत्रणा नाही. ती इंग्रज राज्य सरकारने आपल्यावर राज्य करण्याकरता तयार केलेली यंत्रणा आहे. ते राज्यकर्त्यांचे हस्तक असतात, राज्यकर्त्यांना मदत करणारे असतात, जनतेचे मित्र नसतात. असा पोलिसांचा सुरुवातीचा इतिहास आहे. तो आज आपण पाहिला. पुढचं काम आपण नंतर बघू.